हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे Mahashivratri, त्यानिमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला आज छान अशी पूजा करून घेतलेली आहे रोजची देवघरातली आणि त्यानंतर मग शिवलिंगाला सुद्धा अभिषेक छान असा करून घेतला. व्हिडिओमध्ये काही दाखवलं नाही कारण थोडासा लेट झाला, त्यामुळे पटपट असं अभिषेक वगैरे करून घेतला. दही, दूध, तूप ह्या बऱ्याच वस्तूंनी अभिषेक करून घेतला. कारण काय होतं, आपण मंदिरात तर जातोच, पण मंदिरात आजच्या दिवशी खूपच गर्दी असते, त्यामुळे आपल्याला काही व्यवस्थित असं तिथं अभिषेक वगैरे घालता येत नाही, फक्त नमस्कार, कारण खूप गर्दी असते त्यामुळे. तर म्हटलं चला आपल्या घ घरात पण शिवलिंग आहे देवघरात, तर आपण त्याचीसुद्धा छान अशी पूजा करून घ्यावी. अभिषेकसुद्धा घातलेला आहे. आणि त्यानंतर मग आता इथं मी बेलपत्र वाहत होते, ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करत. आणि त्यानंतर मग फुलं वगैरे होती ती सुद्धा वाहिली आणि खरंच खूप छान वाटत होतं. तर इकडं आमच्या इकडे हे सुद्धा वाहतेत शिवलिंगावरती, दवना का काहीतरी असं म्हणतात, मला म्हणजे बरोबर असं नाव त्याचं माहीत नाही, पण माझ्या तोंडात होतं तेच मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर जे धोत्र्याचं प फळ असतं ते सुद्धा वाहिलं, फूल काय भेटलं नाही आजच्या दिवसात, कारण गावाकडे कसं फूल फळ असं आपल्याला शेतात वगैरे भेटतात आणि कुठं पण ह्याचं झाड वगैरे येतं धोत्र्याचं, पण इथं विकत घ्यावं लागतं. तरीसुद्धा फूल काय भेटलं नाही, फळ फक्त भेटलं तेवढंच मी घेऊन आले आणि ते सुद्धा शिवलिंगावरती वाहिलं. छान अशी देवघरातली सुद्धा पूजा करून घेतली, स्वामींना सुद्धा व्रत घातलेलं आहे. बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट येतात की ताई तुझ्याकडे काही स्वामींचं व्रत वगैरे नाही का, तर बरेचसे आहेत माझ्याकडे, नाही म्हटलं तर चार पाच असे वस्त्र आहेत, पण मी काय करते रोज काय नाही घालत, कधी तर असं म्हणजे विशेष दिवस असेल तेव्हा मी घालत असते. तर बघू शकताय छान अशी पूजा मी करून घेतलेली आहे. आणि कशी वाटली पूजा शिवलिंगाची सुद्धा ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. नैवेद्यसुद्धा अर्पण केलेला आहे आणि खरंच खूप छान वाटत होतं. नाही म्हटलं तर इथेच मला अकरा साडे अकरा झालत्या, कारण अभिषेक वगैरे करायला थोडासा टाईम लागतोच. आणि तिथून मग मी मंदिरात सुद्धा जाणार होते, तिथे सुद्धा व्हिडिओ शूट करेन. तर चला.
त्यानंतर मग महादेवाच्या मंदिरात आले. आमच्या घरापासून थोडंसं जवळ जवळच आहे, रिक्षाने यावं लागतं. तर त्यानंतर इथं मग हे घेतलं फुल, बेलपत्र वगैरे घेतले. आणि नंतर ऊन तर खूपच पडलेलं नाही म्हटलं तर अकरा साडे अकरा झालत्या. आणि इथं मग बेलपत्र वगैरे घेतलं. आणि इथं मी मला वाटते लग्न झाल्यापासून मी एकदा काय आलते, त्यानंतर इकडे ह्या मंदिरात काय आलेच नव्हते. आणि इथं एवढे छान हे आहेत ना शिवलिंग, खरंच मला माहीत नव्हतं की आठ शिवलिंग आहेत. आणि खरंच आज एवढ्या छान दिवशी मला दर्शन भेटलं आणि एकदम असं निवांत, गर्दी वगैरे काहीच नव्हती. मला वाटलं गर्दी असेल, त्यामुळे मी जल वगैरे काही घेऊन आले नव्हती, जल दूध वगैरे वाहण्यासाठी. कारण ह्याच्या अगोदर मी आहे ना धायरेश्वर मंदिराच्या इथे जे महादेवाचं मंदिर आहे ना तिथं जायचे, पण तिथं भा बापरे खूपच गर्दी, साधं नमस्कारसुद्धा व्यवस्थित करता येत नाही. त्यासाठी मी इथं मला पण वाटलं इथं पण तशीच गर्दी असेल आणि आजच्या दिवसात तर कुठल्या पण मंदिरात गर्दी असतेच, पण त्यामुळे मी काहीच घेऊन आले नाही. मग इथंच मी बेलपत्र वगैरे घेतलं, फूल वगैरे घेतले आणि थोडीफार लाईन होती, पण खरंच एवढं छान वाटलं ना, एकदम मन असं प्रसन्न झालं. आणि आजच्या दिवसात एवढ्या मला आठ शिव शिवलिंगाचं दर्शन भेटलं, खरंच खूप मोठं भाग्य आहे. कारण ह्याच्या अगोदर मी एकदाच आलते, मला वाटते अन्वी तेव्हा दोन अडीच वर्षाची असेल आणि फक्त मी एकाच मंदिरात म्हणजे पूर्ण जेवढे इथं आसपास जेवढे मंदिर आहेत ना तेवढ्या मंदिरात काही गेले नव्हते, फक्त एका इथं मी बघितलेलं. आणि त्यानंतर मग अन्वी एकदा आलती, मला वाटते आमच्या बिल्डिंगमधल्या मुली तिला घेऊन आलते, तेव्हापासून अन्वी म्हणायची मम्मी तिथं खूप छान आहे, चल तुला दाखवते मी. मग तिच्या आज तिच्या म्हणण्याने मी इथं आले, नाही तर धायरेश्वर मंदिराची इथं जाणार होते, पण तिथंसुद्धा खूप गर्दी असते, पण इथं अजिबात गर्दी नव्हते. तर छान असा अन्वीने सुद्धा नमस्कार केला. आज तर अन्वीने खूप छान शूट केलं बरं का, खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर मग दुसरीकडे आतापर्यंत मी तुम्हाला दोन शिवलिंग दाखवले, आता ही तिसरं शिवलिंग आहे, तिथंसुद्धा छान अशी पूजा वगैरे चाललेली. बऱ्याच जणांनी जल वगैरे वाहिल व्हायला आणलेलं, दूध वगैरे, पण मी काहीच आणलं नव्हतं, कारण मला वाटलं खूप गर्दी असेल, त्यामुळे मी घरी छान असं जे शिवलिंग आहे आपल्याकडे देवघरात त्याची छान असा अभिषेक वगैरे करून घेतलेला. तर जाऊ द्या म्हटलं, आपलं दर्शन तरी झालं आजच्या छान अशा दिवसा दिवसामध्ये आणि खरंच खूप छान वाटलं. अजिबात गर्दी नव्हती आणि जसे प्राचीन काळातली मंदिर असतात ना, असं थोडंसं आतमध्ये आणि एकदम साधं सिंपल असं मंदिर दगडाचं, तसं हे मंदिर आहे. जिथं जिथं शिवलिंग आहे तिथं छोटे छोटे असे मंदिर बांधलेत, म्हणजे एक म्हणजे मोठा एरिया आहे आणि तिथंच असे सात आठ मंदिर आहेत.
शिवलिंगाचे आणि खरंच खूप छान वाटलं. अन्वीनेसुद्धा छान असं दर्शन घेतलं, मी सुद्धा घेतलं. आणि बऱ्याच ताईंना हे मंदिरसुद्धा माहीत असेल, ज्या ताई धायरीमध्ये वगैरे राहतात त्यांना. आणि बऱ्याचशा ताई आल्यासुद्धा असतील इथे दर्शनाला वगैरे. तर इथंसुद्धा खूप छान आणि एकदम असं प्रसन्न वाटत होतं.
ये हळूच.
त्यानंतर मग छान असं सर्व शिवलिंगाचे दर्शन घेतले आणि इथं मग थोड्या वेळ सावलीला बसलेलं आणि मी आणि मीच दोघी चालतो. तर अन्वीचं चालेल मम्मी मला खेळणी घ्यायचे तसं तसं, आणि जेवढं मी शूट केलं तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर केलं आणि बऱ्याच ताईंना खूप आवडलंसुद्धा असेल. तर अन्वीला म्हणत होते चला आपण दोघी फोटो काढूया, तर नको मम्मी मी छान नाही ड्रेस घातला असं तसं. तिला मी येतानाच म्हटलेलं की छान असा ड्रेस घाल, तर नको म्हटली मम्मी टोचतं वगैरे. आणि आता उन्हाळा चालू आहे ना, त्यामुळे मुलांना अशी साधी कपडे कॉटनचे वगैरे तेच बरी वाटतात. बघू शकताय ऊन तर खूप पडलेलं नाही म्हटलं तर आम्हाला इथंच साडेबारा झालता, एक तास गेलाच पूर्ण दर्शन वगैरे घेईपर्यंत. त्यानंतर मग आम्ही म्हटलं ऊसाचा रस पिऊया, कारण ऊन खूप होतं आणि ऊसाचा रस उन्हाळ्यात तर खूपच छान लागतो. तर अन्वीसुद्धा बसलेली वाट बघत आणि तिला छान वाटतं ऊसाचा रस, फक्त तिला बर्फ पाहिजे.
बरं असंच पे, आता तू मोठी झाली असंच प्यायचं. दिला बघ. थांब एक मिनिट, थांब थांब थांब. आहे का थंड?
त्यानंतर मग आम्ही घरी आलो. नाही म्हटलं तर आता एक वाजलेली आहे आणि आता भूकसुद्धा लागली. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं, कारण पूजा वगैरे होईपर्यंत अकरा साडे अकरा झाले आणि तिथून लगेच आवरून दे हे मंदिरात गेलो. तर छान असं दर्शन झालं, त्यामुळे एक वेगळाच आनंद झालता. आणि अन्वीचं चाललेलं टी व्ही पाहायचं, तर चला आता मी सुद्धा शाबू खा खाऊन घेते. सकाळीच बनवलेला, जेव्हा मिस्टर जाते तेव्हाच बनवलेला, कारण काय होतं त्यांना भूक काही सहन होत नाही, रोजची सवय असते आणि कामं पण तशीच असतात, त्यामुळे त्यांना मी बनवून दिला. त्यांनी थोडासा खाल्ला गरम गरम आणि आणि मग थोडासा शिल्लक होता, तर चला म्हटलं आता तेच खाऊन घेऊया. थोडासा गरम केला, शा शाबू बनवल्या बनवल्या खाल्ला ना तर छान लागतो, नंतर काय ते चव वगैरे लागत नाही आणि थोडाफार कडकसुद्धा होतो. तर चला इथं मी शाबू आणि थोडंसं दहीसुद्धा घेतलेलं आहे आणि त्यासोबत शेंगदाणेसुद्धा घेतलेत. तर आता नाही म्हटलं तर साडेनऊ पावणे दहा झालत्या आणि अन्वीचं चाललेलं मम्मी चल आपण यात्रेत जाऊया, आणि तिने खूप हट्ट केला तेव्हा तिचे पप्पा आले आणि मग चला म्हटलं तिला पैंजणसुद्धा नव्हतं, होतं तुटलेलं, माझंसुद्धा तुटलेलं. आठ आठ पंधरा दिवस झाले माझे पाय मोकळे होते आणि सवय असते ना पैंजण वगैरे घालायची. आणि मी काही डेली घालत नाही कारण तिच्या स्कूलमध्ये काही चालत नाही. कधी गावाला वगैरे जाताना घालते, तिला आवडतं आणि मला सुद्धा पैंजण आवडतं. तर ही तर मी डिझाईन वगैरे बघत होते. आधी अन्वीसाठी डिझाईन बघितली, ही मला छान वाटली. अगोदर होतं आमच्या आम्हा दोघींना पण सेम होतं, एकदम नाजूक चैन जशी असते ना तशी, पण ते अजिबात टिकत नाही. नाही म्हटलं तर दोन तीन महिन्यात तुटलं, ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. ते काय मोडलं नाही, कारण जेव्हा आम्ही चाललेलो पैंजण घ्यायचं काही नक्की नव्हतं. म्हटलं यात्रेतून थोडं फिरून यावं. आणि मी खूपच हट्ट केलता की मला यात्रेत ने तिच्या पप्पाला, तर मग ते सुद्धा आलते. मग अचानक ते दुकानसुद्धा होतं ज्वेलरीचं, मग तिथून आम्ही आधी पैंजण वगैरे घेतले, दोघींना पण घेतले. आता कुठले घेतले कसे घेतले हे सुद्धा मी तुम्हाला मी हा व्हिडिओ खूप मोठा होते त्यामुळे मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेन. तर छान होते डिझाईन, अगदी साध्या आणि सिम्पल अशा घ्यावं म्हटलं, जास्त घुंगरे वगैरे नको, कारण ते कसं होतं जसं जुनं होईल तसे ते घुंगरे वगैरे पडते त्यासाठी. आणि मी आणि मला सेमच घेतलं, थोडंफार डिझाईन फरक होता आणि एकदम असं नाजूक, जास्त नाजूक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, मीडियममध्ये असं घेतलं. तर छान होत्या डिझाईन सर्व. आणि असं म्हणतात की Mahashivratri दिवशी पैंजण वगैरे घेतलेलं खूप चांगलं असतं, तर त्यामुळेच म्हटलं चला आज छान पण दिवस आहे आणि दुकान पण ज्वेलरीचं वगैरे जास्त उशीरपर्यंत दुकान काही चालू वगैरे नसते, पण आज होतं त्यामुळे म्हटलं चला घेऊया. त्यानंतर अन्वीला चांग सांगत होते चल फोटो काढूया, तर नाही मला नको फोटो काढाय, मला यात्रेत जायचं. तिने एवढी घाई झालती बापरे. आणि ती कपडेसुद्धा चेंज करायला तयार नव्हती, जे सकाळी कपडे घातलेले तेच आता नको मम्मी मला जम्पिंगमध्ये खेळायचे परत. खरंच तिला खूप घाई झालती. आणि असतं लहान मुलांचं, आपण सुद्धा आपल्याला सुद्धा जेव्हा लहान होतो तेव्हा खरंच हे यात्रा वगैरे आल्या कधी यायचे हे जे वाट वर्षभर बघायचं, पण आता एवढं काहीच वाटत नाही. जसं जसं मोठं होईल तसं तसं म्हणजे ह्या गोष्टीपासून थोडंसं आपण लांब जातो.
हे काढ ना, हे कशाला लावले?
तर तुम्ही पाहिलंच असेल आणि मी किती खुश झालती. आणि इथं आम मी एकटीच म्हणजे एकच तिकीट काढलेलं ह्यांनी की अन्वीला तू घेऊन बस, मी काय ब बसणार नाही, तिचे पप्पा म्हणत होते. पण अन्वीने खूप त्यांना चला पप्पांना तुम्ही पण बसा, तुम्हाला पण मजा वाटेल. मग त्यांनीसुद्धा एक अजून एक तिकीट काढलं. आणि ह्याच्यात मी एक नोटीस केलं, एवढ्या दिवस लग्न झाल्यापासून मी त्यांना म्हणते, कारण मला खूप आवडतं आणि मला भीती वगैरे अजिबात वाटत नाही. तर मी खूप वेळा म्हटलं पण ते काय बसायला तयार नव नव्हतेच झाले एकदासुद्धा. पण आज अन्वीने बोललं की लगेच तयार झाले. तर बघा असं असतं बापलेकीचं नातं, तुमच्यासुद्धा घरात असंच असेल. आपण किती वेळा काय म्हटलं तर ते अजिबात हे सुद्धा ऐकतसुद्धा नाहीत, पण जेव्हा त्यांची लेक वगैरे म्हणेल तर मुलगी म्हणेल तर लगेच ते हे करतात. तर आज पण यायचं काही नक्की नव्हतं, पण अन्वीनी दोन तीन वेळा फोन लावले की पप्पा मला यात्रेमध्ये जायचं आहे, मला ह्याच्यामध्ये बसायचं आहे, त्याच्यामध्ये बसायचं, तर लगेच आले. आणि आम्ही खूप उशिरा आलतो, नाही म्हटलं तर दहा सव्वा दहाला आलतो, त्यामुळे गर्दी काही एवढी नव्हती आणि ते बंदच व्हायला लाव लागलेलं, शेवटचाच राऊंड होता. तर चला आम्ही दोनच ह्याच्यामध्ये बसलो आणि खरंच खूप छान वाटलं, खूप दिवसानंतर बसले. त्यानंतर मग घरी आलो, नाही म्हटलं तर साडेदहा वाजलेत आणि इथं शाबू बनवायला घेतला, थोडासाच बनवणार होते कारण असं दुपारी जो शाबू खाल्लेला तोच जिरला नव्हता, कारण शाबू खाल्ला की असं पोट फुगल्यावानी होतं आणि शाबू अजिबात पचत नाही. तर थोडासाच म्हटलं त्यांच्यापुरतं असं गरम बनवावा आणि शाबू कसं गरम गरमच छान लागतो. फ्रूट वगैरे होते, दही होतं, ताकसुद्धा होतं, तेच म्हटलं थोडंफार खावं, कारण उपवासा दिवशी भूक पण लागते आणि शाबू वगैरे अजिबात मला तर जास्त आवडत नाही, त्यामुळे मग मी थोडासाच बनवला. आणि मी शाबू बनवताना काय करते, अगदी नॉर्मल तेल ओतते, जास्त तेल ओतलं की खूपच असं तेलकट असं शाबू होतो. थोडंसं तेल ओतायचं, त्याच्यामध्ये मिरची बारीक करून टाकायची आणि त्यातच मिरची बारीक जेव्हा करतो ना तेव्हाच मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर मग शाबू जो भिजलेला शाबू आणि थोडा शेंगदाण्याचं कूट जे की ओबडधोबड कुटलेला असावा, जास्त बारीक असला की त्याची टेस्ट वेगळीच लागते, त्यासाठी आमच्या इकडे तर असंच बनवतात. आणि मग ते दोन्ही मिक्स करून मी इथं कढईमध्ये भाजून घेतलेलं आहे, तुम्हाला मी दाखवलंच. आणि बटाटा काही आता मी नाही टाकला, सकाळी जेव्हा शाबू बनवलेला तेव्हा टाकलेलं, त्यामुळे आता साधा सिंपल असा बनवला. आणि अन्वीचं पहा इथं चाललेलं आहे खेळायचं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
करायचं असतं. मी जिंकले, माझं जास्त वरती झालं आता बघा.
आता तुझं.
तुझं जास्त वरती.